एकीकडे 8-8 दिवस नळांना पाणी येत नाही, मात्र दुसरीकडे पाईपलाईन फुटून हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होते. Dhule शहरातील महात्मा गांधी पुतळा चौकात ही समस्या दिसून आली. Dhule मनपाचे अधिकारी, कर्मचारी, नगरसेवक, महापौर या रस्त्यावरून जात नसतील का? त्यांना ही फुटलेली पाईपलाईन दिसली नसेल का? असे म्हणत नागरिकांनी मनपा प्रशासनावर रोष व्यक्त केला. Dhule शहरातील गांधी पुतळा चौकात जवळजवळ 15 दिवसापासून पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया जात असल्याची तक्रार यावेळी स्थानिक नागरिकांनी केली आहे. याबाबत मनपा प्रशासन कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नसून 15 दिवसांपासून या ठिकाणी अपघात होतात. गाड्या पाणी वाहत असल्याने घसरतात व अनेक नागरिकांचे अपघात होतात, त्यांना दुखापत होते. तसेच एकीकडे मनपा प्रशासनाकडून 8-8 दिवस पाणी येत नाही, परंतु अशा प्रकारे हजारो लिटर पाणी दररोजचं वाया जात आहे. 15 दिवसापासून हे पाणी वाया जात आहे, तरी झोपेचं सोंग घेणाऱ्या मनपा प्रशासनात जाग येईल का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
मंगलाबाई माळी, टपरीवाली आजी. पाणी 15 दिन आहे ना बाहेर आहे ना आटे गावमा पाणी नाही पिवाले आणि आटे पाणी बंद करायला येतच नाही. लोकांच्या पटपट्या पड जाती, दल्ला माणसे पड जातात. कटला कितला होई घ्यात पाणी वय व्हायचं.
किती दिवसापासून चालू आहे?
15 दिवसपासून चालू आहे. नगरपालिका लक्ष देत नाही, काय काम नाही, निवडी येतच नाही, ध्यान देतच नाही.